दूध व्यवसायात जर ह्या 7 गोष्टी केल्या तर तुमचा नफा डबल होऊ शकतो. तुमच्याकडे एक गाय असू द्या किंवा 100 गायी असू द्या किंवा हजारो म्हशी असू द्या, व्हिडिओमध्ये इथून पुढे 7 मिनिटाच्या आत 7 अशा छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्या जर तुम्ही तुमच्या जनावरांच्या बाबतीत जर वापरल्या, ज्याला खर्च काहीच करायचा नाही आहे, याने तुमच्या दूध व्यवसायात जे काही जनावरं आहे त्याचं दूध तर वाढेल, त्याची फॅट वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चालू दूध व्यवसायाचा नफा देखील लक्षणीय वाढलेला तुमच्या लक्षात येईल. ही माहिती फार नवीन आहे. हा व्हिडिओ जर एखाद्याने शेवटपर्यंत बघितला तर दूध व्यवसायात त्याचा होणारा नफा डबल होण्याशिवाय राहणार नाही. 7ही टिप्स अतिशय महत्त्वाच्या आहेत. यातली एक टिप्स ही जनावरांना कमी आजारी पाडते, जनावर निरोगी ठेवण्यासाठी काम करते. तर दुसरी टिप्स तुमच्या जनावरांचं दूध वाढवण्यामध्ये अगदी चांगलं काम करते. आणि यातली जी शेवटची टिप आहे ती जर तुम्ही केली तर तुम्हाला आयुष्यात दूध व्यवसायासाठी जास्त खर्च करायची देखील गरज येणार नाही. अतिशय कमी वेळात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दूध व्यवसाय मग तो गायींच्या किंवा म्हशीच्या मार्फत असेल, त्यामध्ये शाश्वत नफा जर मिळवायचा असेल तर तुम्हाला वापराव्या लागतील या 7 टिप्स. यातील पहिली टिप अशी आहे की जी दूध व्यवसायातून तुमचा खर्च कमी करते व जनावरांचं दूध वाढायला मदत करते, जी कदाचित 80% दूध व्यवसाय करणारी लोकं वापरत देखील असतील. पण यानंतर सांगितली जाणारी दुसरी टिप्स जी तुम्हाला माहीत नसते, त्यामुळे दूध व्यवसायात तुम्हाला खर्च हा जास्त करावा लागतो. तर सगळ्यात आधी जाणून घेऊयात पहिली टिप, ती म्हणजे मुरघासाची निर्मिती. मुरघास बनवणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही जो काय तुमचा हिरवा चारा आहे तर हा त्याच्यामध्ये आहे त्या पाण्याच्या प्रमाणासकट योग्य अवस्थेत जास्त काळासाठी टिकून ठेवता. जनावरांसाठी प्रत्येक वेळी हिरवा चारा तयार करणं हे मुश्किल आहे. प्रत्येक ठिकाणी पाण्याचं प्रमाण असेल किंवा पावसाचं प्रमाण असेल ते व्यवस्थित असेलच की नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे आपण पावसाळ्यामध्ये किंवा ज्यावेळेस जास्त पाणी आहे त्यावेळेस एक हिरवं पीक घेऊन त्यापासून मुरघास बनवणं म्हणजेच तुमचा दूध व्यवसाय हा सुपरहिट करणे आहे. याकरता तुम्ही मका, ज्वारी, हत्तीघास इत्यादी पिकांचा मुरघास करता येतो. गुळासारखा वास असलेला हा मुरघास गुरे अगदी आवडीने खातात. आता हे जर तुम्हाला माहिती असेल तर पुढची गोष्ट तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे, ते म्हणजे जातीवंत गायीची किंवा म्हशीची निर्मिती. होय, गायी तुम्ही कुठून बाहेरून मार्केटमधून विकत आणता, पण तुम्ही तुमच्या गोठ्यातच जर चांगल्या प्रतीच्या गायी जर तयार केल्या तर नक्कीच तुमचं दूध व्यवसायात जे काही उत्पादन आहे ते वाढू शकतं. यामध्ये तुम्ही ज्या तुमच्या गायी आहेत त्यांचं व्यवस्थित संगोपन करणं, त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर कालवडी देखील व्यवस्थितपणे तयार करणं, त्यांचं रेतन करत असताना व्यवस्थितपणे क्रॉस करणं, प्रत्येक वेळी जास्त कॅपॅसिटीचा बुल जो आहे किंवा जो रेतन आहे ते करून घेणं हे गरजेचं आहे. म्हणजे आपल्याच जे काय गोठा आहे त्यामध्येच जातीवंत गायी ह्या तयार होतील.
तिसरी टीप अशी आहे की ज्यामुळे लोकांना जरी दुधाला दर कमी मिळाला तर तुमच्या दुधाला रेट जास्त भेटणार आहे, ते म्हणजे स्वच्छ दुधाची निर्मिती. काय होतं आहे, ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, डेअरी आहेत, तर त्यांना भेसळ नसलेलं, कमीत कमी जीवाणू असलेलं व प्रतिजैविकेचं अंश नसलेलं दूध हे लागत असतं. मग त्यामुळेच तुम्ही असं दूध निर्मिती किंवा असं दूध तयार केलं पाहिजे की ज्यामध्ये भेसळ नसेल, जीवाणू कमी असतील, प्रतिजैविके नसतील. आता दूध तयार करणं हे आपलं काम नाही, तर हे जनावरांचं काम आहे. तर त्यात कमीत कमी जीवाणू हे जर जाऊ, कमीत कमी जीवाणू ठेवायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं जे काय शेण असेल किंवा गोमूत्र असेल ते मिक्स नाही झालं पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. स्वच्छतेची काळजी जर घेतली, त्याचबरोबर त्यामध्ये अँटीबायोटिक्स म्हणजेच प्रतिजैविके नसणं हे देखील काळाची गरज आज मितीला आहे. यासाठी तुम्ही जे का जनावरांना प्रतिजैविके जे मारतात तर ते अगदी व्यवस्थितपणेच त्या ठिकाणी मारले पाहिजे. आणि आता पुढची जी टीप आहे, 3 नंबरची टीप, तर ती तुमचं जे काय जनावरांमधलं आजारपण अतिशय कमी करून टाकते आणि तुमच्या दुधामध्ये तसेच फॅटमध्ये प्रचंड वाढ होते. तर ते म्हणजे प्रतिरोधात्मक उपाय आणि लसीकरण. होतं काय, जनावरांना तुम्ही नेमून दिलेलं लसीकरण वेळोवेळी केलं पाहिजे. आणि एक अशी महत्त्वाची गोष्ट जी दर 3 महिन्याने केली पाहिजे ती म्हणजे डिवॉर्मिंग, ज्याने तुमचं दूध वाढतं, तुमच्या फॅटमध्ये देखील प्रचंड वाढ त्यामध्ये होत असते. दर 3 महिन्याने मोठ्या जनावरांचं जंतू निर्मूलन करावं. डिवॉर्मिंगच्या गोळ्या असतात किंवा काही टॉनिक्स असतात तर दिले पाहिजे. नवजात वासरांचं प्रत्येक 6 महिन्याला त्या ठिकाणी जंत निर्मूलन केलं पाहिजे. त्याचबरोबर दगडी किंवा मस्टायटिस हा जो काही आजार आहे तर हा आपल्या जनावरांना झाला आहे का हे चेक करण्यासाठी एक CMT kit येते. तर ती CMT kit घेऊन तुम्ही तुमच्या जनावरांच्या सुप्त अवस्थेत असलेला जो काही दगडी आहे किंवा मस्टायटिस आहे तर तो लवकरच ओळखून घेतला पाहिजे. त्याचबरोबर बायोसिक्युरिटी स्प्रे हा दर 6 महिन्यांनी घेतला पाहिजे. गोचीड आणि माशा यांचं निर्मूलन तुमच्या गोठ्यामधनं तुम्ही कायमस्वरूपी केलं पाहिजे. या छोट्या गोष्टी जरी तुम्ही पाळल्या तर तुमच्या दुधात चमत्कारिक वाढ होते, तुमची फॅट देखील वाढते आणि जबरदस्त उत्पादन वाढतं. आता पुढची टिप जी आहे तर ती अतिशय सोपी आहे, तिला 1 रुपयाही खर्च नाही, पण त्याचा परिणाम इतका जबरदस्त होतो की तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही. ते म्हणजे स्वच्छ आणि निरोगी गोठा. होतं काय, जर तुम्ही तुमचा गोठा स्वच्छ आणि जर तणावमुक्त असेल तर तुमच्या गाई म्हशी निरोगी राहतात, त्या कमी वेळा आजारी पडतात. तुमच्या गोठ्यामध्ये सावली असायला पाहिजे, बसायला कोरडी जागा पाहिजे, 24 तास पाणी उपलब्ध करून जर दिलं तर जनावरे तणावमुक्त जीवन त्या ठिकाणी जगतात, ज्यामुळे जनावरांचं जे काय आहे अगदी हॅप्पी हार्मोन्स त्यांच्या शरीरात रिलीज होतात, ज्यामुळे ते दूध देखील मोठ्या प्रमाणात देतात, फॅट देखील चांगली राहते. त्यामुळे जनावरांना तणावमुक्त ठेवणं गरजेचं असतं, त्यांना कोरडी जागा देणं, वेळोवेळी त्यांच्यासाठी व्यवस्था करणं फार गरजेचं त्या ठिकाणी असतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी टीप अशी आहे की ज्याच्यात करायचं काही नाही आहे, फक्त तुम्हाला एक वही त्याच्यासाठी लागणार आहे, ती म्हणजे नोंदवही. होय, तुमच्या गाय गोठ्यामधलं हिशोब, नियोजन आणि व्यवस्थापन तुम्हाला एका वहीमध्ये करून ठेवायचं आहे. दूध धंदा करताना नफा तोटा, उत्पन्न, खर्च, चारा, दूध, कामगारांचं पेमेंट, रेतन, डिवॉर्मिंग, गाईचं वजन, जन्ममृत्यू, खरेदी विक्री, आजार औषधोपचार इत्यादी नोंदी तुम्ही ठेवायला पाहिजे. होय, हा एकटा हिशोब जरी तुम्ही एक वही जरी त्या ठिकाणी मेंटेन केली तरी भरपूर तुमचं खर्चावर नियंत्रण येऊ शकतं. तुमचं उत्पन्न किती होतं आहे, मागच्या वर्षी किती होतं, आत्ता किती आहे, मागच्या महिन्यात किती होतं, आत्ता किती आहे, हे तुम्हाला समजून जातं. दुसरी नोंद ठेवण्याची जी त्या ठिकाणी फायदा असा होतो की जे काही जनावर वेळोवेळी माजार येतात त्यांचं रेतन केलेलं आहे का, म्हणजे सर्व नोंदी जर तुम्ही ठेवल्या तर तुमचं 99% वेळा तुम्ही कुठली गोष्ट त्या ठिकाणी विसरत नाही आणि विसरल्यामुळं जे काही तुमचं होणारं नुकसान आहे तर ते मोठ्या प्रमाणावर टाळलं जात असतं. आता शेवटची टिप्स जी आहे मुक्त संचार गोठ्याची निर्मिती. होय, गायींना जर मुक्त गोठ्यात ठेवलं, फिरण्याचं स्वातंत्र्य असेल, 24 तास स्वच्छ पाणी मिळालं तर गायींना जे काही बंदिस्त जे काही जीवन आहे त्यापासून मुक्तता मिळते, तणाव अतिशय कमी होऊन जातो. याचबरोबर मालकाला देखील गायीची जागा बदलणं, शेण उचलणं, खरारं करणं अशा गोष्टींपासून मुक्तता मिळते, लेबर कमी लागतो आणि मुक्त गोठ्यात जे काही दुधाचं प्रमाण आहे ते देखील प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी येत असतं. तर अशा काही सोप्या टिप्स त्या ठिकाणी तुम्ही वापरल्या तर दूध व्यवसायात नक्कीच चांगल्या मोठ्या प्रमाणावर फायदा होत असतो, जे करणंही अतिशय सोपं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमच्या काही टिप्स आहेत का, तुम्ही काही युनिक गोष्ट करत आहात का ज्यामुळे तुमचं दूध वाढलं आहे, काही तुमचा घरगुती उपाय आहे का, तर ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. जास्तीत जास्त लोकांचा फायदा होणं, दूध व्यवसायिकांचा फायदा होणं हेच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. त्यामुळे कळवायला नक्कीच विसरू नका. लवकरच त्यावर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.